राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या संकल्पनेतून महिला भगिनींना 19 ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद शाळा शिवाजीनगर Murtijapur येथे सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत राष्ट्रवादी सुरक्षा कवच प्रदान करण्यात येणार आहे. सशक्त व समृद्ध समाज निर्मितीकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राखी भेटीसाठी येतोय भाऊ हा उपक्रम Murtijapur विधानसभा मतदारसंघातील महिलांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने विमा सुरक्षा कवचाची राखी भेट देण्यात येणार आहे. Murtijapur विधानसभा मतदारसंघातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, विधवा, परित्यक्ता महिला व अपंग महिला यांच्याकरिता विमा सुरक्षा कवचाचे आयोजन करण्यात आले असून यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संग्राम गावंडे, प्रदेश संघटक सचिव सम्राट डोंगरदिवे, जिल्हा उपाध्यक्ष श्रीधर मोरे, परिमल लहाने, विधानसभा अध्यक्ष सागर कोरडे, जिल्हा महासचिव आनंद वानखडे, शहराध्यक्ष राम कोरडे, प्रकाश मुळे यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद घेण्यात आली. विमा सुरक्षा कवच या कार्यक्रमाचे उद्घाटक प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माजी गृहमंत्री अनिल देशमुख, महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे, युवक प्रदेशाध्यक्ष महबूब शेख, कार्यक्रमाचे अध्यक्ष दगडपारवा जिल्हा परिषद सर्कलच्या सदस्या सुमन गावंडे, तसेच प्रमुख उपस्थिती माजी राज्यमंत्री गुलाबराव गावंडे, अकोला कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष संतोष कोरपे, माजी आमदार सहकार नेते भैयासाहेब तिडके, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष संग्राम भैया गावंडे, राष्ट्रीय सरचिटणीस आशा मिरगे, प्रदेश प्रवक्त्या तेजस्विनी प्रारब्धे, अकोला जिल्हा निरीक्षक पांडुरंग ठाकरे, अकोला महानगर अध्यक्ष रफिक सिद्दीकी, महिला जिल्हाध्यक्ष सुषमा कावरे यांची उपस्थिती राहणार आहे. कार्यक्रमाचे आयोजक माजी सभापती तथा जिल्हा परिषद सदस्य सम्राट डोंगरदिवे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले.
येणाऱ्या 19 तारखेला रक्षाबंधन निमित्त राष्ट्रवादी सुरक्षा कवच या उपक्रमाअंतर्गत आम्ही महिलांना 5 लाखापर्यंत विमा हा त्या ठिकाणी काढून देणार आहोत. त्या उपक्रमाकरिता भाऊ येतोय भेटीला या हेडिंगखाली माननीय महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब तथा माजी गृहमंत्री आदरणीय अनिलबाबू देशमुख आणि युवक आघाडीचे अध्यक्ष महबूबभाई शेख तथा महिला आघाडीचे अध्यक्षा रोहिणीताई खडसे या प्रामुख्याने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत आणि सगळ्या बहिणींसाठी आम्ही ही एक राखी भेट त्या ठिकाणी देत आहोत.
नेमका उद्देश काय आहे तुमचा?
त्याच्यामध्ये सगळ्या देशाचं, केंद्राचं किंवा राज्याचं जे धोरण आहे महिला सबलीकरण करण्याचं, त्याच्यामध्ये त्या महिलांना आधार व्हावा यामागचा हा उद्देश आहे.
Balasaheb Ganorkar, the sting operation news, Akola.